लोकराज्य News twenty four, नवा शोध नवी बातमी.
राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयात यावर्षीच्या क्रीडा महोत्सव स्पर्धेला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली. दिनांक सत्तावीस डिसेंबरपासून सुरू झालेले या स्पर्धेची सांगता आज शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी झाली. खो खो, कबड्डी, डॉजबॉल, लंगडी, लिंबू चमचा, गोंडपाट अशा अनेक सांघिक व वैयक्तिक क्रीडा स्पर्धेचे यावेळी विद्यालयात आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव दिलीप शेठ परदेशी यांनी सांगितले की खेळातून मुलांमध्ये खिलाडू वृत्ती निर्माण होते. सांघिक खेळाची भावना यातून वाढीस लागते. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, संघवृत्ती वाढीस लागते. त्याचबरोबर मुलांमध्ये खेळाचे महत्त्व देखील वाढते. त्यामुळे दरवर्षी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन विद्यालयात केले जाते. यावेळी संस्थेचे सदस्य मिलन शेठ परदेशी यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवण्यात आली व क्रीडा स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री काळे sir, Pratibha Naik madam, Ashok Shendge sir, Ravindra Dhakane sir, Nutan Kudale, Priyanka Shetty madam, Bhausaheb Telure sir, Kiran Ghortale sir, Nikam madam, Pawar madam, Patil madam, Kshirsagar madam आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी क्रीडा शिक्षक सुनील पानसरे सर व भाऊसाहेब तेलुरे सर यांनी सांगितले की शालेय क्रीडांगणावरील खेळामुळे मुलांचा शारीरिक, बौद्धिक विकास होण्यास मदत होते. मुलांचे सुदृढ आरोग्यासाठी खेळ आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी जयसिंग शिंदे, कोंढवा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.